Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूरमधून एक प्रेरणादायी बातमी. श्रद्धेय भाऊसाहेब गांधी यांच्या जन्मशताब्दी वर्षाच्या प्रारंभानिमित्त सोलापूरमध्ये आयोजित वृक्षारोपण आणि सामुदायिक स्वच्छता अभियानाला सोलापूरकरांचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. कडाक्याच्या थंडीची सकाळ आणि वालचंद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीच्या प्रांगणात सकाळी 7 वाजता सुरू झालेल्या या उपक्रमात वालचंद शिक्षण समूहातील माध्यमिक, कनिष्ठ आणि वरिष्ठ महाविद्यालयांचे प्राचार्य, प्राध्यापक, विभाग प्रमुख, विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच सामाजिक, राजकीय, धार्मिक आणि व्यापारिक क्षेत्रातील मान्यवर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संस्कारातून सेवा, सेवेतून शिक्षण या प्रेरणादायी घोषवाक्याखाली राबवण्यात आलेल्या या अभियानाचे औपचारिक उद्घाटन सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते करण्यात आले. अतिरिक्त आयुक्त वीणा पवार प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या. अध्यक्षस्थान भाऊसाहेब गांधी प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि वालचंद शिक्षण समूहाचे मानद सचिव डॉक्टर रणजित गांधी यांनी भूषवले. कार्यक्रमाला वालचंद शिक्षण समूहाचे विश्वस्त, जैन समाजातील मान्यवर, विविध सामाजिक संस्थांचे कार्यकर्ते आणि शहरातील नागरिकांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. उपक्रमाबद्दल बोलताना आयुक्त ओंबासे म्हणाले, वृक्षारोपण आणि स्वच्छता हे फक्त पर्यावरणीय उपक्रम नसून ते संस्कार, सेवा आणि शिक्षण या मूल्यांना बळकटी देणारे आहेत. आज सोलापूरकरांनी दिलेला प्रतिसाद हा भाऊसाहेब गांधी यांच्या कार्याला दिलेली खरी आदरांजली आहे. त्यांनी तरुणाईच्या सहभागाचे विशेष कौतुक केले. अध्यक्षीय समारोपात डॉक्टर रणजित गांधी म्हणाले, जन्मशताब्दी वर्षातील हा प्रारंभिक उपक्रम पुढील पिढ्यांसाठी एक प्रेरणादायी आदर्श आहे. पहाटेची थंडी असूनही विद्यार्थ्यांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांनी परिसर स्वच्छ करण्यासाठी हिरिरीने सहभाग घेतला. वृक्षारोपणादरम्यान लावलेल्या प्रत्येक रोपाचे 2 वर्षांचे पालकत्व स्वीकारण्याची घोषणा वालचंद शिक्षण समूहाने घेतली. स्वच्छता व वृक्षारोपण मोहिमेत सहभागी झालेल्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावरची सेवाभावाची ऊर्जा भाऊसाहेब गांधी यांच्या संस्कारांचे मूर्तरूप असल्याची भावना अनेकांनी व्यक्त केली. Solapur Mahanagar Palika, भाऊसाहेब गांधी प्रतिष्ठान आणि वालचंद शिक्षण समूह यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित हा उपक्रम अभूतपूर्व, शिस्तबद्ध आणि सर्वांच्या सहकार्यातून यशस्वी झाला. हरित आणि स्वच्छ सोलापूरच्या दिशेने सोलापूरकरांनी एकत्रितपणे मोठे पाऊल टाकल्याची भावना व्यक्त केली जात आहे.